जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोपर्यंत तो गप्प बसणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी काँग्रेसवर आणि खास करून मंत्री छगन भुजबळांवर केला आहे जोरदार हल्लाबोल. नागपुरात आज ओबीसींचा मोर्चा निघाला, त्यात मंत्री विजय वडेट्टीवारांनी जरांगेंवर सडकून टीका केली. पण त्यावर जरांगे पाटलांनी परतवार करत सांगितलं आहे की वडेट्टीवार आधी चांगला माणूस होता, विरोधी पक्षनेता म्हणून आदरास पात्र होता, पण आता तो नाशिकच्या षडयंत्रात अडकला आहे आणि छगन भुजबळांच्या आहारी गेलाय. जरांगे पुढे म्हणाले, वडेट्टीवारांचे सर्व शब्द हे भुजबळांचे शब्द आहेत, त्यामुळे परळीच्या लाभार्थ्यांसारखंच आता वडेट्टीवारांचं होतंय असा टोला त्यांनी लगावला. यासह त्यांनी बीडमध्ये निघणाऱ्या ओबीसींच्या मोर्चावर सुद्धा टीका करत म्हटलं, हा ओबीसींचा मोर्चा नाही तर जातीयवादी अलीबाबांचा मोर्चा आहे. जरांगे पाटील म्हणाले, ओबीसींनी त्याच्या नादी लागू नये नाही तर देव्हारा होईल. मनोज जरांगे पाटलांच्या या विधानांमुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता हा वाद किती चिघळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज तुम्ही सकाळी बोलल्याप्रमाणे ओबीसीचा मोर्चा झाला, त्यात वडेट्टीवारांचं भाषण झालं, त्याच्यामध्ये जोपर्यंत हा GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि हा आरक्षण जिहाद आहे असा आरोप झाला.
नाही, ते जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोवर तो गप्प बसत नाही आता. कारण त्यांनी ते छगन भुजबळच्या विचाराच्या आहारी गेला आहे आणि जो जो नेता, जो जो माणूस छगन भुजबळच्या आहारी जाईल तो नेता संपल्याशिवाय राहत नाही, ते पक्षसुद्धा संपल्याशिवाय राहत नाही. आत्तापर्यंत तुम्ही नाशिकची हिस्ट्री येऊन बघा, नाशिकच्या सुद्धा प्रत्येक मतदारसंघात त्याचं कोणासंगच जमत नाही, कोणासंगच, इतकं म्हणजे प्युअर ऑफिस आहे ते. आणि ह्या असल्या ऑफिसाच्या षडयंत्रात गुंतलाय वडेट्टीवार साहेबसुद्धा. आता चांगलं होतं ते, चांगला माणूस होता, चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगलं काम करत होता, परंतु आता काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघाले, कळाले अवकात आता. पहिला मोर्चा, महामोर्चा त्याचा, काँग्रेसचा महामोर्चा.
कोण मूर्ख आहे मराठ्यांना समजत नाही का? जरांगे माझे लेकरं लेकरं म्हणत आहे, आमचे काय बकरे आहेत का? भैताळ जरांगेला मराठा तरुणांचा फायदा कुठे होतो हे कळत नाही.
हे शब्द कोणाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला? 2 वर्षापूर्वीचे अंबडचे सभा आठवा, हे बकरू शब्द हे छगन भुजबळचा आहे. म्हणजे हे छगन भुजबळच्या आहारी गेले हे लोक. ती परळीची एक लाभार्थी टोळी ज्यांची उंची मराठ्यांनी वाढवली, जिल्हाभरात मालक केलं, आज तेच त्या छगन भुजबळच्या आहारी जाऊन इकडचे तिकडचे माकड गोळा करतात दोघं तिघं जणं आणि ते बीडमध्ये आरडायला लावतात. त्यांच्या ध्यानातच आहे ना, हे आपण ह्या छगन भुजबळच्या आहारी गेल्यामुळं आपलं राजकीय अस्तित्व संपायला लागलं. तोच प्रकार परळीच्या लाभार्थी टोळीसारखाच प्रकार आता वडेट्टीवारचा व्हायला लागला.
पडलं उघडं. बाग आता झोपत नाही रातभर त्याला, बिगर पाण्याची टाकी द्या आता. ते बिचारं पोरग आमचं ते बोर्डे भैया मेलं ना उपाशी तापाशी रो रो, एक दिवस नाही आला, नुसतं भाषण ठोकीतो. ते नागपूरवाला बी नाही आला. परळीची टोळी तात्पुरती आली ती नाविलाज होता म्हणून, तर त्यांनाही देणं घेणं नाही. यांना फक्त ना हे येवल्याच्या अलीबाबाला एकच गोष्ट लागते, त्याच्या मोर्चाला गर्दी. मग बंजारा समाजाचं वाटलं झालं तरी चालन, पण माया मोर्चाला जमत असतो तो. धनगराचं वाटलं झालं तरी चालेल. एकदा मला नाही का धनगराला एसटीतून आरक्षण द्या अलीबाबा म्हणला का? कशाला मोर्चाला पळा तर त्याच्या? हे तुमच्या लेकरांचे वाटोळे करणारे लोक आहेत. आम्ही तुमच्यावर त्याच्या इतका कधीच वार केलेला नाही. हां, एखाद्या दिवस फटकून बोललो असतो, पण आमच्या मराठ्यांनी इतकी दयामाया कोणालाच नाही. पण यांच्या इतकं काय संपित नाही. पण आता ते आहारी गेले सगळे. आता छगन भुजबळच्या आहारी गेले तर छगन भुजबळ सगळ्या ओबीसींचे जेवढे खरे नेते आहेत ना सगळ्याला बरबाद करणार.
मग या टीकेकडे कसं बघता? वडेट्टीवारांची टीका ही त्यांच्या तोंडातली नाही.
आजपासून त्याला किंमतच नाही द्यायची आता. त्याची काय अवकात आहे? ते सगळं काँग्रेस संपायला लागलं आता. आई ते काँग्रेसमध्ये ओबीसीत नेते नाहीत काय?
बरं पाटील, 17 तारखेला बीडमध्ये मोर्चा निघतोय ओबीसीचा.
नाही नाही, ओबीसीचा नाही, ओबीसीचा हां, ते जातीयवादी अलीबाबाचा मोर्चा आहे.
म्हणजे
ओबीसीचा त्याच्यात काही संबंध नाही. हां, ओबीसीचा काय संबंध नाही. ते काय एसटीत आरक्षण द्या म्हणतो का धनगराला? हां, त्याचं काय म्हणणं आहे नेमकं? कोणाला सुधरलं का 18 पगड जातीच्याला? आता फक्त मोर्चाला कुंभार जवळ करीन, काही कडी वडरी रजपूत जमा जवळ करीन, आता बंजारा जवळ करीन, आता धनगरांना जवळ करीन, आता सगळ्यांना एवढा मोर्चा तर फक्त गोड गोड बोलन, या आपण आलो पाहिजे, आपण दिसलो पाहिजे, तेव्हा ताकद दिसली पाहिजे, पुरी ताकद लावा सगळ्या जातीच्याला गोरगरिबाला म्हणून. आता मग त्यात काय नावे असतील, सोनार असतील, जे जे छोट्या छोट्या गरीब बिचारी जाती आहेत, मुस्लिम दलित असतील, यांना फक्त या म्हणून. त्याचा मोर्चा झाला की झोपला घरी. त्यांच्या ध्यानात त्यांचा काय फायदा आहे? ते त्याचं फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि ते तेवढं जातीपुरताच नेता आहे, ओबीसी बीबीसीच नेता नाही तो.